काही माणसं बघा अतिशय शांत आणि लाजाळू स्वभावाचे असतात. फारशी बोलकी नसतातच. जेवढं विचारणार तेवढंच ते बोलणार. जेवढा प्रश्न विचारला तेवढ्याच प्रश्नाचं मर्यादित उत्तर देणार. असं पाल्हाळ लावत बोलणार नाही, दीर्घोत्तरी प्रश्नाचं उत्तर द्यावं तसं उत्तर देणार नाही. शांतपणे जेवढं काही तेवढं, बस एवढंच. याचा अर्थ असा नाही की ते विचार करत नाहीत. चांगला विचार असतो त्यांचा, चांगला अभ्यास असतो, सगळं चांगलं असतं त्यांचं, पण ते सगळं डोक्याच्या आतमध्येच असतं, जिभेवरती ते येतच नाही. आणि हा जो स्वभाव त्यांनी बनवून घेतलेला असतो ना, तर हा स्वभाव कुठेतरी त्यांना घातक ठरतो. परंतु का कुणास ठाऊक, परंतु तो असा व्यक्तच होत नाहीत ते. असं आतल्या आतच ते जे काही बोलायचं असतं ते दाबून ठेवतात. त्याला व्यक्त न केल्यामुळं काय होतंय, त्यांची जी क्वालिटी आहे, त्यांचे जे चांगले विचार आहेत, जे सकारात्मक विचार आहे किंवा जी त्यांची जमेची बाजू आहे, जी खरी बाजू आहे, ती सुद्धा दाबलीच जाते. परंतु त्यांना ते कळतच नाही की आपण व्यक्त होत नाही, आपण बोलत नाही, आपण लाजतच बसतो, आपण असं शांतच बसतो, तर त्याचं किती नुकसान होतंय आपलं. समोरची व्यक्ती आपल्याबद्दलचा वेगळा अर्थ काढतीये, ती आपल्याला ओळखू शकत नाहीये, ती आपलं अंतर्मन जाणू शकत नाही, कारण आपण प्रेझेंट करत नाही. त्यामुळे समोरच्याला काहीच कळत नाही की आतमध्ये काय खळबळ आहे, यांचे विचार काय आहेत, यांचे काय विचार बोलणं हे माहीतच नाही, तर ते समजणार तरी कसं? समोरच्या माणसाला यांच्या मनातली खळबळ समजणार कशी? जर त्यांनी बोलले नाही, व्यक्त झाले नाही, त्यांची मतं मांडली नाहीत तर कसं कळणार आहे? म्हणजे हा एक प्रकारचा हा नुकसानीची पायाभरणीच आहे ही. कारण का समोरच्याला जर काही कळलं नाही तर अज्ञानामध्ये माणूस काही करू शकतो. म्हणजे त्या माणसाविषयी गैरसमज होऊ शकतो, त्या माणसाला चांगलंही समजलं जात नाही किंवा ते डोक्याने कमीच आहे असं समजलं जातं आणि शांत आहे, लाजाळू आहे हा विचार नाही केला जात. तर त्या ठिकाणी त्या समोरच्या माणसामधले जी कमतरता तीच दिसून येते आणि कुठल्याही गोष्टीसाठी ती सक्षम नाहीये, ना काम करण्यासाठी, ना काही बोलण्यासाठी, ना काही कुठल्या गोष्टी करण्यासाठी. तर अशी अकार्यक्षम व्यक्ती म्हणून तिची समज असा त्या व्यक्तीविषयीचा होऊन जातो आणि मग तो घातक असतो, पण तो त्या माणसाच्या लक्षात येत नाही. तो स्वभाव बदलायला तयार नसतो, तो स्वतःमध्ये बदल करायला तयार नसतो, तो तसाच वागतो, तसाच बोलतो. त्याला त्याची स्वतःची व्हॅल्यू टिकवून ठेवता येत नाही. प्रेझेंट केलं नाही तर काहीच होत नाही. जे आहे ते तुमचं अज्ञानामध्ये तसंच झाकून राहतं. तर अशा व्यक्तींसाठी मग करायचं काय? तर त्यांना बऱ्याचदा समोरची माणसं सांगत असतात की असं असं बोलत जा, असं असं व्यक्त होत जा, काही असेल समस्या तर बोलत जा. परंतु ती व्यक्ती नाही बोलायला तयार होत, नाही व्यक्त व्हायला तयार होत. माहिती नाही का, एक आतमध्ये असे कुढत बसतात किंवा मग न्यूनगंडामध्ये राहतात राहतात तसंच मग स्वतःला असं शांत एक आवरण, एक कवच करून घेतात आणि त्यांना असं वाटतं की या कवचामध्ये मी सुरक्षित आहे, या माझ्या जगामध्ये, माझ्या अंतर्मनामध्ये मी सुरक्षित आहे आणि दुखी आहे, सुखी आहे, जो जसा आहे तसा आहे, पण माझा मी आहे, मी माझ्यासाठी जगतोय आहे. परंतु हे जगणं त्याला एका खोलदरीमध्ये घेऊन जाणार असतं. त्याच्यामध्ये त्याची प्रगती नसते, त्याच्यामध्ये त्याला सुख समाधान नसतं, कारण का अंतरंगात खळबळ असते. ती अशी व्यक्त न झाल्यामुळे ती दबली जाते आणि त्याचा कधीतरी स्फोट होण्याची शक्यता असते. तर हे जे अंतर्मनामध्ये जे ढवळतं, जे काही चाललेलं असतं, तर ते व्यक्त होण्यासाठी तुमचा लाजरा बुजरा स्वभाव हा सोडायला पाहिजे. त्यासाठी विशेष प्रयत्न करायला पाहिजे. त्यासाठी काय करता येईल त्याची माहिती घेतली पाहिजे, तसे प्रयोग केले पाहिजे आणि तसं प्रेझेंट केलं पाहिजे. हळूहळू ती सवय होईल, एकदम होणार नाही. कारण का अशी व्यक्ती जी असते ती सहसा बहुतेक वेळा ती हळव्या मनाची असते. तिला कुठेतरी आपल्याला नकार मिळेल, कुठेतरी आपला अपमान होईल, कुठेतरी आपली बुद्धी निघेल किंवा आपली क्षमता सिद्ध होईल, या सगळी कमजोरी दिसेल, या सगळ्या भीतीपोटी हे आवरण तयार करून घेतात. तर ही जी भीती आहे ही भीती घालण्यासाठी पहिले प्रयत्न केले पाहिजेत आणि त्यानंतर मग स्वभाव, थोडंसं वागणं, बोलणं, या सर्व गोष्टी, बॉडी लँग्वेज बदलल्या पाहिजे आणि त्या बदल्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, विशेष प्रयत्न केले पाहिजे. तर त्यासाठी अशा माणसांना प्रोत्साहित केलं पाहिजे समोरच्या माणसांनी, जवळच्या माणसांनी, मित्रपरिवाराने, अशा कुटुंबातून. तर मग असे जो लाजरा बुजरा स्वभाव जो असतो तो तसाच राहता कामा नये. एका लहान वयापर्यंत, ठराविक वयापर्यंत तो ठीक आहे, तो स्वभाव असतो, एक नैसर्गिक स्वभाव आहे तो आणि तो खरं तर खूप चांगला स्वभाव आहे. कारण भोळी बाबडी असतात अशी लाज लाजरी बुजरी जी माणसं असतात ना, ती अतिशय निर्मळ आणि पारदर्शक असतात. त्यांच्या पोटात एक ओठात एक असं काही नसतं, फार निर्मळ मन असतं, सच्चे असतात ते आणि खूपच चांगले विचार असतात त्यांचे सुद्धा. कधीच ते दुसऱ्याचं वाईट करत नाही, कधी विचारही करत नाही, कारण अशा माणसांच्या मनातच तसा विचार येत नाही. इतकी साधी भोळी माणसं असतात ती, लगेच कोणाच्या मदतीला धावतात, लगेच कोणाला तरी जवळ करतात, लगेच चटकन एखाद्यावर विश्वास ठेवतात. तर अशी ही माणसं असतात. परंतु हा त्यांचा जो लाजरा बुजरा स्वभाव जो स्वतःचाच असतो ना, तर तो त्यांना स्वतःलाच नुकसानकारक असतो. तर अशा वेळेला अशी माणसं जर आपल्या सानिध्यात असली आणि आपल्याला दिसली तर आपल्यासारखे जे बोलणारी माणसं आहेत तर त्यांनी विशेष प्रयत्न केला पाहिजे की अशा माणसांना या लाजऱ्या बुजऱ्या स्वभावातून थोडंसं बाजूला काढणं आणि प्रॅक्टिकल करणं, वर्तमानात आणणं आणि आजूबाजूच्या दुनियादारीत आणणं खूप गरजेचं आहे. नाहीतर ही अशी भोळी बाबडी माणसं खूप फसली जातात. अशा स्वभावाच्या लोकांचा खूप फायदा उठवते दुनिया आणि त्यांच्या बिचारांच्या मनातही नसतं, त्यांच्या मनिध्यानही नसतं, ते फसले जातात.
इतर लोक त्यांच्या स्वभावाचा फायदा उठवतात आणि त्यांचं मग होत्याचं नव्हतं होतं आणि नंतर मग ते आक्रोशही करू शकत नाही, बोलूही शकत नाही. आतल्या आत त्यांची घुसमट होते, गुदमरतात ते आणि त्यांना कळतही नाही की होतं काय, झालं काय, केलंय कोणी काय, ही सगळी दुनियादारी त्यांच्या डोक्याच्या पलीकडची असते. तर अशी ही लाजाळू माणसं असतात, साधीभोळी माणसं असतात. तर यांना आपण वेळीच सावध केलं पाहिजे आणि जेव्हा असं लक्षात येईल की ते खूपच भाबडी आहेत तर त्यांना त्याच वेळी, योग्य त्याच वेळी, त्याच ठिकाणी त्यांना ती जाणीव करून दिली पाहिजे की इथं स्वतःमध्ये बदल कर, इथं तू बदललं पाहिजे, इथं तू गप्प बसू नकोस, इथं तू आवाज उठव, इथं चूक आहे, इथं बरोबर आहे, तर या गोष्टींना तू प्रत्युत्तर दे, तिथं बोल, तिथं शांत बसू नको, तिथं लाजत बसू नको, तिथं खाली मान घालून बसू नको, तर तिथं तू तुझं मत मांड, स्पष्टपणे बोल. तर या गोष्टी या सानिध्यात असणाऱ्या माणसांनी सांगितल्या पाहिजेत आणि असा स्वभाव आहे तो हळूहळू मग बदलतो आणि मग बघा त्यांच्यामध्ये एक वेगळीच एनर्जी येते, पॉवर येते, ते स्वतःला पूर्ण सक्षम समजायला लागतात आणि मग एकदम इझिली ते कोणाशीही बोलू शकतात. अगदी ताठ मानेने वर मान करून, कधीही खाली मान घालून बोलणार नाही, लाजणार नाही, स्वतःच असं तोंडातल्या तोंडात पुटपुटणार नाही, घाबरणार नाहीत मेन म्हणजे. आणि असे परिस्थितीनुसार ते बोलायला लागतील. संभाषण त्यांच्याकडे असतंच, परंतु ते त्यांना योग्य वेळेत आणि योग्य ठिकाणी त्यांना ते योग्य शब्दामध्ये त्यांना मांडता येईल, थोडे धिटाई येईल, धीट होतील आणि स्पष्ट बोलायला शिकतील, अडखळणार नाहीत आणि स्वतःला कमजोर समजणार समजणार नाही. त्यांच्यातला आत्मविश्वास एकदा जागा झाला ना, मग ते मागं फिरून पाहत नाही, मग ते पुढेच मार्गस्थ होत असतात. तर अशाही लाजऱ्या बुजऱ्या माणसांकडे आपण बघितलं पाहिजे आणि त्यांना योग्य वेळी योग्य त्या ठिकाणी मार्गदर्शन करून त्यांच्याकडून विशेष प्रयत्न करून त्यांच्याकडनं ते करून घेतलं पाहिजे. त्यांना ती तशी बोलण्याची सवय लावली पाहिजे, संधी दिली पाहिजे. मेन म्हणजे सर्वात महत्त्वाचं की अशा या लाजऱ्या बुजऱ्या माणसांना संधी देणं फार गरजेचं असतं आणि त्यांना संधी दिली तशी की मग ते हळूहळू त्यातून मग व्यक्त व्हायला लागतात आणि आत्मविश्वास त्यांचा मग वाढतो आणि मग धिटाईने ते समोर येतात, नेतृत्व करतात, बोलतात. सगळे त्यांच्यातले जे कमतरता असतात तर त्या कमतरतांना फाटा मिळतो आणि एक चांगल्या एका प्लॅटफॉर्म त्यांना मिळाल्यानंतर ते त्यांच्यातले अंतर्गत गुण दाखवतात आणि चांगल्या प्रकारे ते पुढे जाऊ शकतात, जीवनाला मार्गस्थ करू शकतात. तर यासाठी प्रयत्न केले पाहिजे, इतरांनी केले पाहिजे.